मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासाठी यंदाची लोकसभा निवडणूक ही त्यांच्या आजपर्यंतच्या राजकीय कारकिर्दीमधील सगळ्यात अवघड निवडणूक ठरण्याची शक्यता आहे. एकतर दोघांनीही पक्षांमध्ये केलेलं बंड, त्यानंतर पक्ष नेतृत्वावर केलेले गंभीर आरोप आणि भाजपसोबत स्थापन केलेली सत्ता या दोन वर्षांमधील घटनांमुळे दोघांसाठी सुद्धा ही निवडणूक नैतिकता सिद्ध करण्याच्या दृष्टीने सुद्धा सगळ्यात महत्त्वाची ठरणार आहे. तर आपण चुकीचे नव्हतो हे जनतेच्या न्यायालयात सिद्ध करण्यासाठी ही सगळ्यात मोठी कसोटी असणार आहे. मात्र या कसोटीमध्ये या दोघांचाही पाच लोकसभा मतदारसंघांमध्ये अक्षरशः घाम निघणार आहे. तर नेमके हे पाच मतदारसंघ कोणते आहेत पाहूयात सविस्तर. सगळ्यात पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे बारामती. अजितदादांसाठी बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणूक म्हणजे अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. कारण जरी ही लढाई वरवर सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी होणार असली तरीही प्रत्यक्षात मात्र ती ajit pawar आणि भाजप विरुद्ध शरद पवार अशीच होणार आहे. भाजपनं या मतदारसंघात विजय मिळवण्याचा जणू चंग बांधलाय. तर अजितदादांनी सुनेत्रा पवारांना इथून उमेदवारी देऊन आपल्या आयुष्यातील एक मोठा राजकीय डाव खेळलाय. यापूर्वी पार्थ पवारांना मावळमध्ये विजय मिळवता आला नव्हता, त्यावरून अजित पवारांना आजही विरोधी पक्षाकडून टोमणे ऐकावे लागतात. अशातच सुनेत्रा पवारांचा जर का पराभव झाला तर अजित पवारांना आणखी एका पराभवाचा ठपका कपाळी घेऊन राजकारण करावं लागू शकतं. त्याशिवाय बारामती मतदारसंघात आजही शरद पवार यांनाच मानलं जातं असा सुद्धा मेसेज जाऊ शकतो. पण बारामती जिंकल्यास ajit pawar हे बारामतीचे दादा आहेत यावर शिक्कामोर्तब होईलच, पण त्यासोबत त्यांच्या बंडाला एक नैतिकता सुद्धा मिळू शकेल. आणि यामुळेच अजित पवारांनी बारामती जिंकण्यासाठी दिवस रात्र एक करण्याची तयारी दाखवली आहे. याशिवाय अजितदादांसाठी आव्हान ठरणारा दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरूर. शिरूरमध्ये अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवार असणार आहेत. पण शिरूर जिंकण्यासाठी अजितदादांनी मोठी फिल्डिंग लावली आहे. माध्यमांमधून शिरूरमध्ये आपलाच खासदार निवडून येणार, कोल्हे पुन्हा कसे निवडून येतात हेच बघतो असं म्हणत त्यांनी जाहीरपणे आव्हान देत मतदारसंघ अस्तित्वाचा केलाय. ajit pawar यांची मतदारसंघात मोठ्या प्रमाणात ताकदही आहे. खेडचे आमदार दिलीप मोहिते, आंबेगावचे आमदार आणि राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, जुन्नरचे आमदार अतुल बेनके हे ajit pawar यांच्यासोबत त्यांच्या गटात आहेत. मात्र कोल्हे यांना पराभूत करणं अजितदादांसाठी फारसं सोपं असणार नाहीये. त्याचं पहिलं कारण म्हणजे शरद पवार आणि अमोल कोल्हे यांचा या मतदारसंघात असणारा प्रभाव. शरद पवार यांनी थेट दिलीप वळसे पाटील यांना लक्ष्य करून या मतदारसंघातील मोठ्या प्रमाणात मतदारांना आपलंसं करून घेतले. त्याचवेळी कोल्हे यांनीही पाच वर्षामध्ये मतदारसंघामध्ये त्यांना मानणारा स्वतःचा असा मोठा वर्ग तयार केलाय. याशिवाय अशोक पवार हे शिरूरचे आमदार सुद्धा शरद पवार यांच्याच बाजूने आहेत. जर अजितदादांनी शिरूरमध्ये आढळराव पाटील यांना उमेदवारी दिली तर खेडचे आमदार दिलीप मोहिते हे अजितदादांची साथ सोडू शकतात. दुसरं कारण म्हणजे शिरूरमधील कांदा प्रश्न.
शिरूर लोकसभा मतदारसंघातील आंबेगाव, जुन्नर या मतदारसंघांमध्ये कांद्याचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात होतं. मात्र केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीमुळे इथला शेतकरी हा नाराज असल्याचं दिसून येते. शेतकऱ्यांच्या या नाराजीला अमोल कोल्हे यांनी मागच्या काही दिवसांमध्ये चांगलंच हेरण्याचं आणि त्याला वाचा फोडण्याचं काम केले. या कांदा प्रश्नावर अजितदादांनाही फारसे समाधानकारक प्रयत्न मात्र आजवर करता आलेले नाहीयेत. तिसऱ्या क्रमांकाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे उस्मानाबाद. उस्मानाबाद मतदारसंघासाठी eknath shinde आणि अजितदादा असे दोघे सुद्धा आग्रही आहेत. मात्र दोघांपैकी हा मतदारसंघ कुणाकडे आणि उमेदवार कोण असणार याबाबतचा निर्णय अद्यापही बाकी आहे. पण कुणाकडेही गेला तरी या मतदारसंघात विजय मिळवताना त्यांचा घाम निघणार हे मात्र निश्चित आहे. कारण महाविकास आघाडीत सध्या हा मतदारसंघ उद्धव ठाकरे गटाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या ताब्यात आहे. मागच्या पाच वर्षांच्या काळात राजे निंबाळकरांनी मतदारसंघातील संपर्क आणि वावर यामुळे स्वतःचा एक वेगळा प्रभाव निर्माण केलाय. याशिवाय ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिल्यानं त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात आता ओळखलं जाऊ लागले. यापूर्वीपर्यंत उस्मानाबाद मतदारसंघ हा राज्यात तसा फारसा चर्चेत नसायचा, पण दोन हजार एकोणीस पासून त्यांच्यामुळे या मतदारसंघाची चर्चा ही राज्यभरात होऊ लागली आहे. पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ आता ठाकरेंनी आतापर्यंत चांगल्या रीतीने आपल्यासोबत बांधून ठेवलाय. यामुळेच ठाकरे आणि राजे निंबाळकरांचा प्रभाव मोडून काढण्यात त्याच ताकदीचा आणि तेवढ्याच प्रभावाचा उमेदवार देणं गरजेचं असणार आहे. आता चौथ्या क्रमांकाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर. या मतदारसंघासाठी eknath shinde सुद्धा आग्रही आहेत. मात्र त्यांचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना जर का पुन्हा निवडून यायचं असेल तर त्यांना गतवेळीपेक्षा जास्त कष्ट करावे लागू शकतात आणि याचं कारण म्हणजे काँग्रेसने दिलेला उमेदवार. काँग्रेसनं इथून शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी दिली आहे. सतेज पाटील यांच्यासारखा बडा नेता, काँग्रेस मतदारसंघातील आमदार, जिल्हा परिषद, महापालिकेतील ताकद, गोकुळसारखी संस्था, शाहू महाराज यांना कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात मानणारा असलेला मोठा वर्ग आणि राजघराण्याचं असलेलं वलय यामुळे त्यांच्या उमेदवारीला महत्त्व प्राप्त होते. अशा परिस्थितीमध्ये बंडानंतर कोल्हापूरची जागा राखणं हे शिंदेंसाठी आता मोठं आव्हान ठरणारं असू शकतं. आणि पाचव्या क्रमांकाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे परभणी. परभणी लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार संजय जाधव आणि आमदार राहुल पाटील हे ठाकरेंसोबत कायम आहेत. संजय जाधव यांना पुन्हा उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित झाले, तर युतीमध्ये हा मतदारसंघ अजितदादाकडे जाण्याची सुद्धा शक्यता आहे. अजितदादांच्या गटाकडून राजेश विटेकर यांच्या नावाची इथून चर्चा आहे. विटेकर यांच्यासारखा तगडा उमेदवार आणि राष्ट्रवादीची मतदारसंघातील ताकद यामुळे विटेकर यांचं समीकरण सोपं असलं तरीही या मतदारसंघात आजवर एकदाही राष्ट्रवादीला विजय मिळवता आलेला नाहीये. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली काँग्रेसचे सुरेश वरपुडकर यांचा अपवाद वगळता मागचे तब्बल सात टर्म या मतदारसंघातून शिवसेनेचाच उमेदवार निवडून गेलाय.
शिवसेनेची ही असलेली ताकद, ठाकरेंच्या बाजूने असलेली सहानुभूतीची लाट आणि संजय जाधव यांच्यासारखा एकनिष्ठ शिवसैनिक यामुळेच अजितदादांना इथं विजयासाठी घाम गाळावा लागणार आहे हे निश्चितपणाने दिसून येते. तर मंडळी, आता याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.